गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी अनेक लोकांचे महाराष्ट्रातील जीव जात आहेत. काही ना काही अडचणीतून असंख्य प्रमाणात लोकांचे जीव जात आहेत. कराडमधून ही धक्कादायक बातमी समोर येत आहे. कल्पना बाळाप्पा वाघमारे असं 26 वर्षीय त्या तरुणीचं नाव होतं. पण कल्पना हिचे नुकतेच लग्न ठरले होते. 2 दिवसांपूर्वी तिचा साखरपुडाही झाला होता. परंतु तिने पुढे काय केलेलं आहे ते पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. लग्नापूर्वीच तिने आपलं जीवन संपवण्याचा प्रयत्न केल्याने परिसरात खळबळ उडालेली आहे. कल्पना वाघमारे दुचाकीवरून काल रात्री 9:30च्या सुमारास कृष्णा पुलावर आली. तिने गाडी उभी केली आणि मोबाईलवर कोणाशी तरी संपर्क साधून संभाषणही केले. त्यानंतर तिने नदीत उडी घेतली. हे पाहून पुलावरील लोकांनी आरडाओरडा केला. काही वेळातच पुलावर लोकांची गर्दी झाली. घटनेची माहिती मिळाल्यानंतर तरुणीचा होणारा वरही घटनास्थळी पोहोचला. कल्पनाचे कुटुंबीय, नातेवाईकही तिथे आले. पोलिसांनी तरुणीची बॅग आणि त्यातील साहित्य दाखवल्यानंतर कुटुंबियांकडून तिची ओळख पटवली. कल्पना वाघमारे एका खाजगी रुग्णालयात नोकरी करत होती. तिच्या बॅगमध्ये पर्स, ओळखपत्र आणि इतर साहित्य होते. तिला बाहेर काढण्यासाठी पोलिसांनी NDRF टीमला पाचारण केले. स्थानिक मच्छीमारही मदतीला आले. मात्र रात्रीच्या अंधारामुळे शोध मोहीम थांबवण्यात आली. पोलिसांनी आज सकाळी पुन्हा तरुणीचा शोध घेण्यास सुरुवात केली. मात्र कोयना धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे नदीपात्रात पाण्याचा प्रवाह जोराचा असल्यामुळे शोधकार्यात अडथळे निर्माण होत होते. पोलिसांच्या 2 पथकांनी नदीपात्राच्या बाजूने टेंभू प्रकल्पापर्यंत शोध घेतला. मात्र आज सायंकाळपर्यंत कल्पनाचा शोध लागला नाही.